चिदंबर स्वरूप सद्गुरु उमाकांत भाऊ यांच्या प्रेरणेनं आणि परमपूज्य गुरुवर्य ताईंच्या आशीर्वादानं केळकर बंधू यांचे खवय्यांच्या पसंतीस उतरलेली राहुरी सुप्रसिद्ध महालक्ष्मी मिसळ व मटकी भेळ या नवीन दालनाचा भव्य असा शुभारंभ गुरुवार दिनांक 21 ऑगस्ट रोजी संध्याकाळी चार वाजता गुरु पुष्पामृत योग या मुहूर्तावरती करण्याचे योजिले आहे महालक्ष्मी मिसळ व मटकी भेळ निमंत्रक श्री बाळासाहेब बाबूराव केळकर श्री प्रवीण बाळासाहेब केळकर श्री प्रशांत बाळासाहेब केळकर संपर्क ब्याऐंशी एकोणतीस पासष्ट तीस चाळीस त्र्याण्णव शून्य नऊ एक्कावन्न एक्क्याऐंशी अठरा आणि एकोणऐंशी बहात्तर तेहतीस सत्तावन्न सव्वीस महालक्ष्मी मिसळ आणि मटकी भेळ आम्ही पुरवणार खवय्यांच्या जिभेचे चटकदार चोचले महालक्ष्मी मिसळ आणि मटकी भेळ तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या महालक्ष्मी मिसळ आणि मटकी भेळ स्थळ नगर मनमाड रोड हटेनपल्ली जवळ दौले पाटील इस्टेट राहुरी तालुका राहुरी जिल्हा अहिल्यानगर एकदा याल तर तृप्त व्हाल महालक्ष्मी मिसळ आणि मटकी भेळ